श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गौरी गणपतीचं नेमकं नातं काय आहे? वर्षानुवर्ष गौरी गणपतीचा सण अतिशय आनंदानं उत्साहात साजरा केला जातो. काही ठिकाणी महालक्ष्मी म्हणून हा सण साजरा होतो, तर गणपतीबरोबर येणाऱ्या या गौरी गणपतीची या सणाची नेमकं काय महत्त्व आहे, त्याचबरोबर गौरी आणि गणपतीचं नातं तरी काय आहे ते जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गणेश उत्सवाच्या काळात गौरीचंही आगमन होतं. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरीचं घरोघरी आगमन होतं. गौरीला माहेरवाशीण म्हटलं जातं. असं म्हणतात की गौरीच्या रूपात पार्वतीच आपल्या बाळाला म्हणजे गणेशाला घेऊन जाण्यासाठी येते. गौरी आल्यानंतर ती 2 दिवस पाहुणचार घेते. अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आगमन झाल्यावर दुसऱ्या दिवशी म्हणजेच ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचं पूजन करण्यात येतं. त्यामुळे त्यांना ज्येष्ठा गौरी असं म्हटलं जातं. तर प्रत्येक भागामध्ये गौरी पूजनाची पद्धत, कुळाचार हा वेगळा असतो. तिसऱ्या दिवशी म्हणजे मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. सोबत घरगुती गणपतीचंही विसर्जन होतं. गौरी आणि गणपतीचं नातं काही ठिकाणी गौरी म्हणजे गणपतीची आई म्हणजेच पार्वती मानली जाते, तर काही ठिकाणी बहीण किंवा बायकोही मानलं जातं. बऱ्याच भागात गौरी म्हणजे गणपतीची बहीण मानली जाते, म्हणून ती भावाकडे पाहुणचारासाठी येते असंही म्हणतात. महाराष्ट्राच्या काही भागात मुखवट्यांच्या, त्याचबरोबर फुलांच्या किंवा गौरीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. गौरी आवाहनाच्या दिवशी गौरींना घरी आणलं जातं. त्यांना तुळशी वृंदावनाजवळून घरात आणतात, तेव्हा लक्ष्मीप्रमाणे तिच्या पावलांचे ठसे संपूर्ण घरात उमटवले जातात. त्यानंतर त्यांना स्थानापन्न केलं जातं, विधिपूत त्यांची पूजा केली जाते. गौरी येण्याच्या दिवशी त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य देखील दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी म्हणजे महालक्ष्मीचं पूजन केलं जातं. त्या दिवशी महाप्रसाद देखील केला जातो. या दिवशी 16 भाज्या यांचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर खीर, गोडाचा पदार्थ केले जातात, फराळाचे पदार्थ केले जातात. तर याच दिवशी काही ठिकाणी वौसा घेण्याची पद्धत देखील असते. शिवाय लाडू, चकल्या, करंजी, अनारसे, विविध प्रकारच्या मिठाया, फराळ असे बनवून त्याचा देखील फळांचा नैवेद्य हा गौराईंना दाखवण्यात येतो. अशा पद्धतीने गौराईचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.